मानश्री विकास मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या नाविन्यपूर्ण संकल्पनेतून पालकांच्या क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते.
ह्याचाच एक भाग म्हणून सिल्लोड तालुक्यातील अंधारी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये 28 डिसेंबर रोजी पालकांच्या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन विकास मीना यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी शालेय विद्यार्थ्यांशी संवाद साधला, त्यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केली. तसेच स्वतः व्हॉलीबॉल खेळामध्ये सहभाग घेऊन खेळाचा आनंद देखील घेतला. पालकांसोबत तेही पालक झाल्याचे यावेळी पाहायला मिळाले. त्यांच्या या कृतीमुळे पालकांमध्ये काही वेळ उत्साहाचं आणि हलका फुलका वातावरण निर्माण झाले आणि प्रत्येकाच्या तोंडून असेच अधिकारी जर प्रत्येक जिल्ह्याला मिळाले तर शिक्षणाची गोडी लागून जिल्हा परिषदेच्या शाळाही वाचतील, विद्यार्थ्यांनाही गोडी लागेल व गुणवत्ताही वाढेल असे शब्द निघाले. तर या धावपळीच्या जीवनात विद्यार्थ्यांबरोबर प्रत्येक पालकाचीही शारीरिकदृष्ट्या व चांगले आरोग्य राहावं, कुटुंबात कायम आनंदमय वातावरण राहावं व सर्वांना चांगलं जीवन जगता यावं यासाठी पालक क्रीडा स्पर्धेचे आयोजन करत असल्याचे त्यावेळी यांनी सांगितले आहे. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष केशव अण्णा तायडे, सिल्लोड पंचायत समितीचे माजी सभापती श्री तायडे, प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण, विस्तार अधिकारी श्रीमती साळवे आदींची उपस्थिती होती. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.